द्या शेठ बडीशेप द्या.
घ्या बडीशेप घ्या.
काडी बी दिली हो.
हा ती पडली काडी, अजून काडी घ्या, काडी द्या अजून.
माई पाडी तो.
गाडी घ्या.
किती झाले?
विचारतो ना, थांब ना, तसं तूच देणार आहे लगे बिल.
त्या फोनवर असेल मग तू दी.
देतो ना भाऊ, तुला ज्या वेळेला घेऊन आलो काही अडवून करतो, मीच देणार आहे पैसे. लगेच बिल किती झालं आणि काय झालं जसं लगेच खाता खाटा मोडून देणार तू पैसे. काय बडीशेप का किती झालं शेठ?
490 रुपये.
490 का?
काय काय काढ ना मग, काय बघतो माझ्याकडे, टपक्यात जायचे पावसा पाण्याचं.
मारतो ना मग, खिशात पैसे नसले मग काय झालं, ऑनलाईन मारतो.
मार.
ते ऑनलाईन.
नाही ना होत.
अरे पिन कशाला बघतो?
नाही बघ ना.
दाखल गाडीचं काय मला कळत नाही बाजा आल्या तो तो हा भरोसाच नाही. किती म्हणले? 400
490 रुपये.
490.
झाले की नाही? मार मारीन मारीन येते.
ए
काय काय आलं?
फेल म्हणतंय ते,
फेलच होणार ना.
खराब झालंय ते, नवीन घ्या ना तुम्ही.
हा
ते बरोबर आहे.
अहो हे काय सांगते पहा ना तुम्ही,
नंबरला मारा, त्याच्यावर नका, नंबरला मारा.
सांगा बरं नंबर.
7758 05 25 22.
हां हां काय नाव आहे?
एकनाथ दराडे.
हा बरोबर, एकनाथ दराडे ना.
फेल झालं.
फेलच होते राव ती.
मग आता कॅश असेल कॅश द्या, त्यांच्याकडे असते.
कॅश त्याच्याकडे भोगोळी सारा जुन्याचा आलाय जेवायला माझ्या सांगत हे पाहिजे फेलच सांगत राव.
हां आता
एक काम करतो ना, आम्ही ते रोजच येतो,
हा उद्या देऊ.
नाही नाही, ते उधारीचा राडा बंद केलेला आपण पहिले.
उद्या देतो.
अयो
हां नाही नाही, ते आपण बंदच केलंय, ते विषयच नाही ठेवला ते.
अहो काय गाव सोडून थोडी चाललो आम्ही, उद्या येतोच ना सकाळी 2.
नाही नाही, उद्या बिद्या नाही केले.
हा
कोणा कोणतरी मागून घ्या दुसऱ्याकडून, तुमच्याकडून फेल होता असं दुसऱ्या मारतील.
इथं कोण आता मारणार आहे पे असे पैसे?
असं थोडं आहे आता तुम्हाला गावात कोणी ओळखत नाही, असं थोडं आहे.
या हॉटेलच्या गोष्टी असं गावात सांगत असते कुठं शेठ.
नाही नाही, असं थोडं आहे, जेवणाच बिल आहे आपलं, काय थोडंच काही आहे.
हा
आता आता काय
काय करायचं भाऊ आता?
तू थांब भांडे घासायला मग.
ए अरे काय
त्याला काय होतंय, मी पैसे आणून देतो.
लाज वाटते का बोलायला तुला काही? हे आप काय काय
हा.
<laughs>
एक काम करा ना बीड, याला पाठवा आमच्या संग, त्याकडे पैसे देऊन टाकतो.
हां.
आता तर काही अडचण नाही तुम्हाला.
नाही, अडचण नाही, पण तुम्ही परत तिकडे गेल्यावर तुम्ही त्याला काय बोलता नाही करता.
हो नाही हो, आम्ही काय तुम्हाला काय गुंड बिंड वाटलो काय?
होय नाही हो. हा
पण असं नाही ते काय
रोज येतो राव शेठ तुमच्या हॉटेलला जेवायला, तुम्ही आम्हाला असं म्हणायला लागले
मग
तुम्ही येता, यायचा विषय नाही, तुम्ही येता, पण ते कसं असतं, आम्ही एक उधारी राडा ठेवत नाही.
का?
आता आमचा माणूस तुमच्यासोबत पाठवायचा.
अहो उधार खायचंच नव्हतं आम्हाला, आता प्रॉब्लेम आला म्हणून.
हां.
नसतात खिशात पैसे तर ऑनलाईन बी व्हाय ना तुमचं, म्हणून त्याला घेऊन जातो आणि पैसे त्याकडे पाठवून देतो.
आता तुमचं बरोबर आहे. हां.
त्याला फक्त एवढं सांगायचं, काय बोलायचं नाही, पैसे घ्यायचे आणि गपगुमान निघून यायचं.
हां. ठीक है, चालतंय, काही अडचण नाही.
ठीक आहे ना?
हाँ कमल, इनके साथ जाओ और इनसे पैसा लो, कुछ बात करने का नहीं इनको.
चल येतो.
अरे ये पैसा
बोलने का ना कुछ भी.
नहीं ऐसा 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 करने का.
देंगे, तुम लेके आओ वापस. हाँ.
हाँ 500 रुपये दिया तुमको, 480 बिल हो गया है, 20 रुपये तुमको रखो. हाँ हाँ काढी द्या ना एक पडली ती बी.
हा
ठीक आहे, गाडी घ्या, पण नक्की पैसे द्या, नाही तर तिकडे जाऊन परत हे करता ना तुम्ही.
हे श्याम आहे,
नाही हो,
असं काही गोंधळ करू नका.
श्याम,
कमल नाम है ना.
हा.
चलो कमल भाई चलो.
श्याम आहे. मला काय म्हणायचं, तुझ्याकडे तर पैसे नाहीत आणि याला घेऊन चाललोय, तू पैसे देणार कसे? बँकेकडून का पुढून?
तुला काय करायचंय, डेप्युटी देणार आहेत पैसे.
कस काय
कस काय म्हणजे?
मग?
तू गपचीप बस, फक्त काही बोलू नको, गपचीप चालायचं. पैसे देण्याशी मतलब आहे ना तुला?
हा
बस खाल्ले ना पोटभर आता, हा मग गप बस.
हा
ये देखो वहां पे कुछ बोलने का नहीं, कुछ पूछे तो सिर्फ मान हिलाने का, बाकी कुछ करने का नहीं. तुम्हारे पैसे लेके आने का, चलने का? चल. हाव हाव. हा आमचे डेप्युटी देव माणूस आहे, देव माणूस.
हा मग
हा मग
देव माणूस आहे?
हा
काय भानगड आज लय डाका टाके काय देव माणूस म्हणून?
नाही नाही, डाका काय टाकाव आम्ही.
काय डेप्युटी, आम्ही काय डाका टाका, पण गरीब माणसाला तर मदत करता का नाही तुम्ही?
हा हा
कोण आहे पाहुणा?
जपान.
ए काय पाण्या, जपानचा आहे का त्यो, चीनचा आहे त्यो?
एकच ना ते दोन्ही बी.
जपान आणि चीन एकच आहे का?
मग
बरं हा
जपानचा चीनचा,
हा
नेपाळचा दिसतोय रे हो. जपानचा चीनचा काय जा?
तेच ना, ते हॉटेलवर कामं करते तिकडे नेपाळ ते.
हा तेच तेच.
आणि माझ्याकडे कशाला आणलं का? माझ्याकडे हॉटेल आहे काय?
बघा ना काय गरीब दिसते डेपुटी, कसा दिसतोय.
मग गरीब दिसतोय म्हणून मुका घेऊ काय? कशाला आणलं माझ्याकडं?
नाही
अहो तसं नाही हो डेपुटी, काय झालं, त्याला नेपाळला जायचं होतं
मग हा,
हा
आणि काय झालं, कोणीतरी त्याचं पाकिटच मारलं. मग त्याला ते हॉटेलवर काय आम्हाला होता,
कुठं मारला पाकिट?
हा
शेटनी पैसे दिले आणि आपल्या इथून चालला होता.
हा
ते चहा पाण्याला उतरला वाटतं कुठं तरी, तर ते रडत होता तिथं, आम्ही पाहिलं तर.
बर.
हा
मग नाही म्हणलं आता तो पैसे मागवतो यायला, त्याला द्या भाऊ मला जायचंय, द्या भाऊ मला पैसे, कोणी द्याय ना.
हा
मी म्हणले अजिबात पैसे मागायचे नाही कोणाला.
घाबरू नको.
हा अरे आमच्या गावात देव माणूस असताना तू यायला त्याला भीक मागतो, अजिबात नाही.
हा
हा आमचे डेप्युटी देव माणूस आहे, तुला अख्खं नेपाळचं तिकीट काढून देते तुला, हा खर्चीला पैसे देते.
वरून परत खायला प्यायला पैसे देते.
हा मग
डेप्युटी देव माणूस आहे, तुम्हाला नेपाळच्या तिकीट देते.
हा मग देखा बोला ना मैंने,
आता काय
<laughs>
भगवान है हमारे भगवान.
करा, असे लांब लांबचे परदेशीतले धरून आणा, एखादा अमेरिकेत आणतात, त्याला पैसे द्या. येडे झाले काय तुम्ही?
डेपुटी असं नका म्हणू तुम्ही, अहो पुण्य लाभन तुम्हाला, असं काय करता
मग
तो नेपाळला निघून गेलो, मला इथं काय पुण्य लागायचं?
बघा मग असं काय करता?
मग
अहो, उद्या कधी गरज पडली आपल्याला तर नेपाळ मदत करीन, चीन मदत करीन.
मग
हा एकमेकाला मदत केली पाहिजे आपण.
आणि अशी माणसे ना लय इमानदार असते डेप्युटी, तिकडे जर गेले ना तुम्हाला चुकून पैसे पाठवतील.
हा पाठवणार
<laughs> मग
नेपाळला गेलो काय पैसे पाटील तो
पाठवणार मग. हा करते ना ते, फोन पे करते, गुगल पे करते.
काहीतरी करते ना, फोन पे करते नाही तर काहीतरी करते.
हा भेजा भेजा भेजा, हा भेजा भेजा.
हा बोल.
आता आता मान आलेली त्यांनी, मी गेला काय?
हा हा नाही नाही हाय हाय
हा हो नमस्कार, बोलताय?
द्या पैसे पैसे द्या त्यांना. हा नाही ना बोलत नाही
अरे हो नाही,
नाही ना, मुका झालाय त्यो.
ते.
मोका झालाय,
हा
ए रडू नको रडू नको रडू नको, होईल
रडतोय?
हा
रडू नको.
कुठं रडतोय?
ते काय आतून.
ते आतल्या आत रडते ते पोटी, त्यांचे डोळे बारीक बारीक असते ना, कळत नाही रडू नको.
ए नको रडू भाऊ, नको रडू, नको रडतोय का?
देते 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 हो देते.
रडतोय का खरंच? किती लागत आहेत पैसे त्याला?
काय होय, द्या 1000 रुपये द्या.
हा मग नेपाळला जायला लागणार तर 1000, 2-4 हजार खर्चायला, 2-4 हजार तिकिटाला, 2-4 हजार लेकरा बाळाला खायला प्यायला न्यायला.
हा मग हा मग मग खरी खायला न्यावं लागेल ना मग.
दोन चार इतके लागत आहेत पैसे नेपाळला जायला?
हा मग काय जवळ आहे का ते? दुसरा देश आहे, दुसरा देश.
त्याला तिकीट इतके नसेल लागत रे. नेपाळ आपली इथे झाली जास्त, नेपाळला डबल होते पैसे आपले झाले नेलेले.
हा का?
मग आपले झाले 5 रुपये असले ते 10 रुपये होते.
मग 5 द्या ना,
मग पाच द्या.
मग 10 लागते, मग 5 द्या.
हा
होय भाऊ, जायचंय का तुला नक्की?
सही. हा
हा जायचं हो जायचं हो जायचं जायचं.
जायचंय? गावात दुसरे लोक दिसले नाही का रे तुम्हाला? माझ्याकडे घेऊन आले इकडे, मागायचे लोकाला गावातल्या.
दुसऱ्याला मागायला कोणी आहे का गावात?
मग मी काय करू?
तुम्ही देणार नाही होय?
1 रुपया देणार नाही मी.
अय श्याम्या, अरे सदा भाऊ आहेत ना एवढा वतनदार घराणा आपल्या गावात, ना आपण खुशाल डेपुटीच्या पाया पडत बसलोत राव.
आयला चाला मी विसरूनच गेलो राव.
व्हायला
हा सदा भाऊसारखा दानशूर वतनदार घराणा आहे का आपल्याकडून?
मग नाहीच लगेच.
मग हा आपण जाऊ लगेच. हा तो माणूस लगेच पैसे देईन.
हा हा
आणि मी तुला सांगतो, एखाद्या दिवशी ना त्यांनी या माणसाला मदत केली परराष्ट्रातल्या, म्हणून त्यांचा पेपरा फोटो सुद्धा येऊ शकतो.
हा गरीब माणसाला.
मग नका देऊ नका देऊ, हा चल काय हरकत नाही, चलो भाई जाएंगे आपण.
हा आणि यांचं खालून हा सदा भाऊ के पास.
आणि तुला सांगतो सदा भाऊ नाकोटीतून गावात सांगत, अरे डेपुटीकडे गेले होते पण रुपये नाही दिला, आपण मदत केली.
हा हा
हा सगळं गावात सांगा, आपल्याला काय करायचं?
मी मी बी सांगेल छाती ठोकून.
ए ए ए थांब थांब थांब, गोरट्याला थांब. जाऊ दे आता, याच्या तोंडाकडे बघून देतो. तुम्ही बी आता त्या साध्याचं नाव काढून आहे ना मला असं खवळून दिले. किती काय किती द्यायचे तर किती द्यायचे?
नाही खवळायचं काही नाही.
काढायचं काय नाही बा.
5000 रुपये द्या आता, तुम्ही म्हणले डबल होते तिकडे तर जा होय आहे की नाही? 5 तर 5, त्या कधी जास्त राहील तर राहू द्या, किलेकर बाहेर खायला घेऊन जाईन.
नाही काय नाही, ते तिथं खायला तिथे गेलो. दर भाऊ खिचत ठेव बरं का, आणि व्यवस्थित जाय हो बरं का.
हा ठेव.
रडू नको रडू नको रडू नको रडू नको रडू नको.
नाही नाही नमस्कार करतोय, नमस्कार तुमचे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नमस्कार करतोय बघा किती स्वाभिमानी माणूस आहे.
अरे नको नको, पाय नको पडू, पाय नको पडू. बरं जा जा, त्याला नेऊन घाल.
हा
ये ओळख ठेवून नेपाळमध्ये आलो, ओळख दी हो.
हा हा चल
बघ डेपुटीचे काळजात
चालतंय.
आम्ही आहे ना बसून देतो त्याला, वाटा लावून
तुटलं.
हा ते बसून व्यवस्थित द्या रे.
येतो. हा चलो चलो.
हा बस स्टँड बसून देतो.
अय
हा नाही नाही एवढं नका मनावर घेऊ तुम्ही, आम्ही बसून देतो व्यवस्थित, नका काळजी करू, आम्ही आहेत ना का आम्हाला त्या.
मी सोडू का त्याला? अरे सोडला असतं मी, जाऊ दे तुम्ही आता एवढं मी येतो एवढं करतोय.
नाही नाही तुम्ही तुम्ही नाही तुम्ही आराम करा, मी सोडतो बरोबर त्याला.
लय
बर बर.
हा चल.
पाऊस चाललाय, आम्ही सोडतो.
आणि सध्याला जर विचारलं तर सांग डेप्युटीने पैसे दिलेत म्हणून, चौ घालू नका सध्या टाकता बाई.
हा मग झालं बघ माग गेले का?
नाही बघत.
नाही ना, लक्ष ठेव बरं का, दिसू नको देऊ तू.
के के के
ये तुम्हारे 500. हाँ चलो जाओ आप, दे दो मालिक की तुम्हारे. हाँ जाओ जाओ जाओ. झालं लय मोठी कमाई झाली आहे.
दे मला.
बरोबर लयच यायला लागले हो.
हा ना, हे डेपुटी एक काम करू गड्या, इथे हॉटेल दिसत इथं वळूबर इथं थोडं.
हा वळायचं की इथं लयच बरोबर यायला लागली, भिजतो ना आपण पुढं.
हा ना राव, चला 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 इथं वा, इथं लावा इथं गाडी भाऊ.
चला इकडे येऊ.
यायला लय भिजलो भाऊ,
हा ना थोड्या करता भिजलो असतो बरोबर.
आयला भाऊ भिजलो भाऊ डेपुटी. हा ना राव,
जाऊ दे, भजे बी खाणे होते, भजे चांगले भेटत तिथं.
हा ना, हा ना.
सांगा काय सांगायचं.
दोन प्लेट भजे आणि हिरव्या मिरच्या तळून दे थोड्या. काय रे डेपुटी?
एक मिनिट अण्णा ये बरं इकडे 2 मिनिटं.
हा
पालक नमस्ते. कारण किती समजून तुमच्याकडे?
5-6 महिने झाले आपल्याकडे.
5-6 महिने झाले ते. मध्ये कुठे नेपाळला गेलता का आता एवढ्यात?
नाही नाही, काहीच विषय नाही.
एवढं 10-12 दिवसापूर्वी?
नाही नाही, 6 महिने झाले आपल्याकडे ते.
हा का?
हां.
कुठं बाहेर बिहेर काय नाही?
नाही नाही, काहीच नाही, सुट्टी पण नाही, काही नाही.
नाही ना?
हां हां, विषयच नाही काही.
हा का? बरं एक काम होतं, एक 10-15 मिनिटात त्याला आणून सोडितो.
नाही ना, आपण आपलं काम चालू आहे ना.
अहो तुम्हाला 15 मिनिटाच्या वर सोड, तुम्हाला हेच करीत नाही. एक 15 ते 20 मिनिटात नेतो.
झालं, पण ते काम चालू आहे ना आपलं, मग आता नेमकं कस्टमरचं पण वेळ झालं आहे असं आहे ना.
नाही नाही, एक 15-20 मिनिटात आहे ना, एक काम आठवलंय तेवढं करतो आणि घेऊन येतो लगेच. बाकी काय नाही, त्याला एकदा मला दाखायचं आहे फक्त आणि माग घेऊन यायचं आहे. विश्वास ठेवा, आम्ही अवचितवाडीचे येतं.
ठीक आहे, चालतं लवकर, फक्त लवकर.
हा लगेच आणू, लगेच आणू तो.
ते
चल बाय बाय चल.
ठीक आहे, चालतं.
आणि डेपुटी भजे
अरे हा त्याला बोलता येतं का?
हो, marathi बिराठी सगळं एकदम रमलं मस्त आहे आपल्याकडं.
हा का बोलतो का?
हां,
बोलणार काय तुमको? अच्छा अच्छा,
बिनधास्त marathi वगैरे सगळं व्यवस्थित बोलतं, काय अडचण नाही.
भज
तुम्हाला भजे घरी तयार होतो हिच्या हातचे.
बर.
तुम्हाला सांगतो काय झालंय ते. चला माझ्याबरोबर चल भाऊ चल. एक मिनिट, एक फोन लावतो श्यामाला.
हा
हा हॅलो श्यामा, कुठं आहे रे? कुठं येतं? हा हा, अरे काय नाही, इकडे हॉटेलला आलतो भजे खायला अण्णा मी. आता ते भजे खाताने अण्णाला झाली तुमची आठवण दोघाची. जाल्याला आणि श्यामाला भजे लय आवडत आहेत म्हणले. हा आम्ही खाल्ले, तुमच्यासाठी घेतलेत पावशेर 1.5 पावशेर भजे. कुठे या तुम्ही, कुठं बसलेत? अच्छा अच्छा, बरं बरं, तिथंच थांबा मग, तिथंच थांबा. भजे घेतले तर आम्ही येतो तिथं. आता हे पावसाचं वातावरण बी झालं ना, भजे येत माया माय. हा हा बरोबर, थांबा तिथं आलो. हा ना, एक मिनिट आलो मी गाडी घेऊन.
हा
हा
हा गाडी
झाल्या काय माहिती रे डेपुटी?
आली ना. हे काय हे
डेप्युटी भज्या भज्या आणले ना तुम्ही?
हा अरे भजे आणले होते पण तुमचा हे दोस्त भेटला नेपाळवाला बर का, तो परत तुम्हाला हुडकीत हुडकीत आला, म्हणला जाल्याला श्यामाला मला भेटायचंय.
अयो.
आणि 8 दिवस झाले ते उपाशी होता, सगळे म्हणजे त्यांनीच खाल्ले भाऊ.
आमचा मित्र,
हा ना, गाचा गाचा आणले बाबा भजे.
आमचा मित्र.
हा ते नाही का तुम्ही नेपाळला पाठवलं होता माग?
अहो तो गेला नाही पडला,
हा
हा का नेपाळला नाही ह्योच त्यो, बघा बरं.
मीच बसून दिलं त्याला. नाही व डेप्युटी, ते सगळे नेपाळी एकसारखेच दिसते, बाया
नाही का
हा
का ना गडी का ना, बघा बरं.
असं ना?
हा
बर बर बर. पैसे कोणी घेतले भाऊ?
पैसे त्यांनी घेतले माझ्याकडून.
त्यांनीच घेतले ना?
हा.
त्यांना पैसे द्यायला लाव, नाही तुला पोलीस मध्ये टाकीन मी आता. पैसे द्या पटकन, पैसे द्या पटकन, नाही दे कराटे ना तुमच्या आता याच्यात घालीन पटकन पैसे द्या, नाही तर तुम्हाला आहे ना ती गाला बी पटकन सांग त्याला.
काय असं? अयो.
पैसे मला 500 घेतले मी, बाकीचे त्यांनी घेतले 4500.
हा
तुला marathi येत?
मग
marathi चांगलं त्याला येतं. अरे नेपाळला गेलाय, नेपाळला गेलाय
अयो
अयो
आणि नेपाळून आलाय लय त्याला रडतोय तो. आता पटकन
अयो काय करतो यो?
बघ ते बघ.
कुंफू आहे, कुंफू मास्टर त्यो. मी ना तुमच्या दोघं सोडी नाही गेला बरं का, तुम्हाला आहे ना नेपाळला निसरायला जावं लागेल.
अयो
हा हा पैसे द्या, दे पैसे, पैसे दे, पैसे काढा पटकन, पटकन पैसे काढा,
डेपुटी, आधी श्यामेवर सोडा, मग बघू आपण.
अरे त्या गरीबाचे पण
पैसे खर्च झाले हो.
पैसे काढ पटकन.
खाता वय रे, बेकार झाले ते.
आता 500 रुपये दिला तुला, 500 रुपये दे दिला ना तुला.
हा, 500च दिले मला.
हा याला 500 दिले, ते 4,500 रुपये काढा.
त्या गरीबाचं खाता वय रे.
1000 रुपये फक्त, बाकीचे खर्च झाले.
अरे अख्खं गाव खाल्लं रे, लुटलं गाव, गोरगरीला सोडत तुम्ही दुसऱ्या राज्यातले दुसऱ्या देशातले सगळे रोज लोक सोडे ना तुम्ही.
त्यो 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 तिकडं
<laughs>
तिकडे तिकडे पैसे
काय खरं नाही भाऊ.
मी नाही खर्चिले डेपुटी, मी लय चिकाट.
नाही ना. हा भाऊ आता तुझा तुझ्या हॉटेलवर, हा मी बघतो यांच्याकडे.